नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे 16/11/2024. मी आलो आहे वडगाव घेनंद या गावामध्ये आलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी, त्यांनी आपल्या इन्फ्लक्स कंपनीवरती विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लेब हे मिरची या पिकावर वापरलेलं आहे. आपण त्यांचा हा प्लॉट बघत आहोत. या गावाचे प्रगतशील शेतकरी श्री घेनंद साहेब. घेनंद साहेब, नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुम्ही आपलं जे सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लेब हे कोणकोणत्या पिकावर वापरलेलं आहे?
मी कांदा, गहू, मका, हरभरा, मुळा, जे मेथी, कोथिंबीर, पालक याच्या वापरले.
त्यामुळे काय काय फायदा आला?
त्याच्यानंतर हे वापरल्यानंतर मी याला शायनिंग, चकाकी आणि रिझल्ट आहे भरपूर.
बरोबर.
तर गेली 2-3 वर्ष वापरतो आहे प्रोडक्ट.
बरं, हा जो प्लॉट आहे हा कोणाचा प्लॉट आहे?
हा प्लॉट माझे चुलत भाऊ ओंकार पांडुरंग घेणं यांचा प्लॉट आहे.
हां हां.
तर मी 2-3 वर्ष झाले वापरत होतो. तर त्यांना मी सहज म्हणलं, साहेबांचं औषध तुम्ही वापरून बघा, मला रिझल्ट आलेला आहे, तुम्हाला पण रिझल्ट हमखास येणार.
त्या औषधाचं नाव काय आहे?
त्या औषधाचं नाव आहे सुपर क्रॉप ऑलराऊंडर ॲग्रीलाईफ.
ते ते वापरल्यामुळे तुम्हाला काय काय फरक झाला?
ते वापरल्यानंतर मालाला चकाकी, शायनिंग येतं.
तुम्ही बघता की माल तुमच्या हातामध्ये आहेत, मिरच्या तुमच्या हातामध्ये आहेत.
हां हां, कळ्याचं रूपांतर पहिले फुलं लागतात, फुलाचं रूपांतर मग फळांमध्ये कन्वर्ट होऊन आणि मिरचींची वाढ, रंग, काळोखी, शायनिंग, चकाकी.
हां. आपण बघत आहे की या झाडाला मिरच्या किती आहेत.
झाड जवळजवळ मोडाय झाले अशा माही भरपूर पिकं जोमात आलेले. जबरदस्त. आतापर्यंत 2-3 टन माल गेलेला आहे मिरचीचा, आणि अजून मिरची 3 ते 4 किंवा 5 टन माल निघू शकतो.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
हां, तर अशी शाश्वती तुम्हाला देतो मी.
आणि तुम्ही आपल्या ज्या इन्फ्लक्स कंपनी विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपर क्रॉप ऑलराऊंडर एक वापरलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, राम राम.
राम राम.